First time DMart मधली लाईट गेली, आम्ही चौ घालून राहिलो डीमार्टची. डोक्यात वा झाले आता, कारण की डोक्यात केस नाही राहिले डोक्याला, पण वालाही झाले. तर मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हो त्या काळ्या कांग्याने वा निघत आहे का डोक्यातल्या? <laughs> काय हे? मला मारायचा प्लॅन आहे काय? मित्रांनो, आतापर्यंत गळ्यामध्ये कधीच घातलं नाही, पण मी पहिल्या पहिल्या गळ्यात आमचा बांधासा पाडायला लागला ना. माझं नाव लय मोठं आहे, vaijinath bade.
हा.
म्हणजे नाव मोठं आहे, लय मोठं नाही. ठेवून देते आपण तुला का आपल्याला?
हे टावेल 20 रुपये मस्त बाई.
अरे टावेल घ्यायचं, याने काय पुसायचं?
हा, ते घ्या येरी.
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अहिल्यानगरमध्येच आहे अजून. तर तुम्ही कालचा जे व्हिडिओ पाहिला, तर काल मला जे आहे ना अहिल्यानगरमधून पुण्याला जावं लागलं. तर पुण्याचं जे आहे ना खडकवासल्याचा डॅमचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तर पाहिला नसेल तर जाऊन आपल्या एका चॅनलला बघा आपल्या, आणि कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा पहिली गोष्ट. तर लाईक करा व्हिडिओला आवडल्यावर. तर ठीक आहे, आता आम्ही एका ठिकाणी चाललेलो आहे. तर आम्हाला जायचं आहे डीमार्टला. तर पॅन्ट वगैरे, शर्ट वगैरे, टी शर्ट वगैरे, टॉवेल वगैरे घेण्यासाठी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यावर नक्की लाईक करीचा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेअर करीचा व्हिडिओ, जास्तीत जास्त नाही का. हे बघा आमचा हनुमान सकाळ सकाळी डावा बिवा धुवून मस्तपैकी काय करतो काय माहिती. हां.
टाकून द्यायला मेस मेस डब्बा आणा.
<laughs> तर चला निघूयात मित्रांनो, चाललो तर आता दामा दामा निघूयात.
चल चला मित्रांनो, जाते.
हनुमान अशा गल्ली बोळामध्ये राहतोय भयानक, सांगता येत नाही. तर चला मित्रांनो, आता निघालो. राहा व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ पहा. Let's go.
जायला.
मित्रांनो, हे बघू शकता पुढं काय आहे. हसून बघण्यापेक्षा हागून बघ, अरे आपलं बघून बघ. अरे बाप, आयला असते काय तसा विषय बाई, आयला अवघड आहे भाऊ. मित्रांनो, DMart मध्ये आलो होता, बघूत काय काय आहे आमच्यासारखं आमच्या लागे काय काय बघूत. तसं भरपूर सारं घेण्यासारखं आहे आमचं.
घेऊ आता नाही, घेऊ आता एक नाही 8 रुपयाने घ्यायचा बाटल्या.
अंडरपॅन्ट घ्यायचं, अंडरपॅन्ट घ्यायचं. DMart मध्ये आला भाई. अरे वास कसा आला इथं बघा, बरोबर वास नाही आला. तेलाचा तेलकट पदार्थ नाही सगळे. म्हणजे इथं बाहेर एक स्टॉल लागलेला आहे तिथं. तर व्हिडिओ पण बनवायचा आम्हाला तिथं. चला, आता गाडा घेतलेला आहे.
हो आठ.
लहानपणी जे ना तो खेळत नव्हता, आता खेळायला लागला. तर आता बघू, आता गाडा घेतला सर, किती सामान घेतो बघू.
देऊ
फरसान घेतो खायला होय, फरसान घेतो का?
देऊ हा.
येतो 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 येतो. कोस काय करू राहिला तू? DMart मध्ये जनते असते, म्हणजे सगळ्या गोष्टी असतात ऍक्च्युली. काय हनुमान काय काय घेतलंय का नुसतं हिंडू राहिला? हा.
तिखट घेतले, तिखट, हळद आणि धना.
तिखट ना ते मटण का श्रावण चालू आहे,
मटण का श्रावण श्रावण झाले काय पण आता तयारी.
घेऊन जायचं नाही त्याला डबा घेऊन एक.
लावून.
बाई बोल तू आता, तू आज जेवण घेऊन टाकू.
तू फक्त मी मी आहे ना.
हा बाथरूम
अरे बाथरूम लय घाण झालंय. <laughs> खाऊन खाऊन मागून मारबदी तू.
ओढ बाथरूम ओढून पण ये.
अरे ते फ्री आहे का त्यासोबत?
आटा बिटा काही
आटा लागेल ना, आट्याशिवाय चपाती होत्या का?
हा चपात चपात नाही येत फक्त आटा येऊ.
ओय, काय वडावडी. अरे तू कुठं झाला भाऊ?
चपात घ्यायला
अरे हे आटा हो
तांदूळ काही आपल्याला बिर्याणी तांदूळ आहे.
तांदूळ नाही, आटा आटा. अरे आटा कुठं रे?
आटा आहे का? आटा आटा का?
अरे एवढा मोठा आटा आहे ना, आटा मोठा.
आटा
एवढा आटा इकडे 10 किलोचा आटा आहे.
आटा चपात नाहीत ना.
आणि पाव खायचा आट्याने. कपडे धुजे नाही कपडे. अरे कपडे झाले भाऊ, काय झाले कपडे?
शर्ट भारी.
ओ यार हे काय लहान लेकराचं, जाऊन तिकडे. 69 रुपये शर्ट.
हा
हनुमान ड्रायव्हिंग जमते का?
हा मग
कुठे जागा ये डायरेक्ट राडा. अरे जीन्स पॅन्ट घ्यायची लहान लेकराची.
इकडे उतर टी शर्ट
इकडे जी ना, इकडे लहान लेकराचे कपडे आहेत, आपण मोठे येतो, आपण मोठे माणसं येतो.
इथे इधर नवीन कलर.
हो घ्या चड्डे धरे 2 मिनिटं मागडी वाढ रे.
हा
ही चड्डी जर मी घातलीच भाऊ, ही चड्डी काय करावं काय म्हणा, ही चड्डी जर मी घातली तर काय अजून पुढे या दाखवतो तुम्हाला. टी शर्ट
नवीन
अरे पण बारकले मला येणार नाहीत ना, येते ना. हे डबल एक्सेल साईज बघ, एक्सेल साईज, एक्सेल.
एक्सेल ना एक्सेल लावू देऊ याला.
अरे भाई बॉडी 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 काय म्हणते, बॉडी एक्सेल लागतो भाऊ आम्हाला.
हा
थांब राहतो याच्यातलाच घेऊ आपण एक बरं का. थांबा
ते नाही होत नाही.
एक्सेलच नाही काय, एक्सेलच आहे ना.
ते माग इकडे इकडे नवीन रोड
माग आपण मोठे माणसं आहेत, माग आणि गरिबीन महागाचा विषय करायचा नाही इथं.
मग हे दोन चार. हा कुठे ते आपली गाडी? गाडी कुठे?
गरिबीन आबा फोन आले लय कलेक्टरचा फोन येऊ राहिला मला.
गाडी कुठे?
अरे थांबा फोन बघू का मित्रांनो, कोणाचा बघा फोन. हॅलो हॅलो हॅलो. मला लोक घाबरत का मला बोलायला तेच कळत नाही. आता थांबा, इकडे बघा मित्रांनो, मला तर वाटायला लागलं याच्यातलं एखादा शर्ट घ्यावा, कारण हा शर्ट नाही ब्रँड आहे, ब्रँड ब्रँड घ्यायचे आपल्याला, ब्रँड ओरिजिनल. तुम्हाला अजून सांगतो, सांगा अशी लोकॅलिटी भाई आहे, लोकॅलिटी काय म्हणते भाई आहे. असंच टाकायचं आहे का याच्यात गोंधळ? आणि मी काढून आणि मी हे काढायचं कसं आहे असंच ना, याचं काढ असं टाकायचं डायरेक्ट.
हा नाही तसं नाही काढायचं. हा तो टाकायचं ते काढते ना.
बरं जाऊन दे, असं टाक मग. तर मला आता बघू येतो.
घ्यायचं
हा ओके मध्ये काम होतं आपल्याला.
भारी आहे.
हा, काय सगळं 300 रुपये तरी येतं काय भारी का? पण लय मोठा आहे का बरोबर?
हा मोठा झाला पण भारी आहे. भारी दिसतो पण
बघ बरं.
कलर बी भारी आहे का?
करू स्टॉप.
नाही नाही, चालू राहू, व्हिडिओ बंद नाही करायला.
कोणता आहे?
लय मोठा आहे, लय मोठा आहे, लय मोठा आहे. तर आपण दुसरीकडे बघू. हा मित्रांनो, आला नाही, लय मोठा आहे. आपण बारीक माणसं आहे, म्हणजे बारीक नाही मोठा आहे, पण नाही इकडे तिकडे असतो. अरे मला तसं वाटतं बाहेरच्या बाहेरचाच घ्यावं, हा बाहेर, हा बाहेरचा भारी वाटत, हा बाहेरचा मस्त वाटतं.
आपली गाडी कुठे?
हां, आपली गाडी कुठे?
ते तिकडे, ते काय तिकडे अरे लांब इकडे पार्किंग करा.
आपली फोर व्हीलर कुठे? फोर व्हीलर आपले लांब नको लावून, आपलं सामान येईन बरं का, असं वाटायला लागलंय मला. बघू बघा ड्रायव्हर लायसन आहे तुझ्याकडे?
गाडी पार्किंग तिकडेच गेली आपली.
पण याचं लायसन कोणतं आहे?
हा लायसन का आहे ना जड वाहतो.
हा
जड वाहतो नियंत्रण बरोबर नाही राहणार.
नियंत्रण कक्ष.
ड्रायव्हर चेंज केला आता,
अरे मागवा ट्रॅफिक पोलीस.
ड्रायव्हर चेंज केला मित्रांनो आता गाडी टाकले.
हा ड्रायव्हिंग चेंज केला का?
हा ड्रायव्हर चेंज.
याच्याकडे लायसन आहे पण लायसन.
हा लायसन आहे ना. कोणत्या तुमच्याकडे?
चल जाऊ दे बरं. आमच्याकडे TRचं लायसन आहे, TR. आता बघत चालू लागेल अजून काही मित्रांनो. आता एक हा बघ तुम्हाला सांगतो अजून का आता काय काय घेतलेलं आहे सध्या. लय सामान घेतलंय बघू शकता. त्याला डबा कोण घेतलाय बाबा?
तिकडेच घेतले असतात.
हनुमान बुटं घेतो काय तू?
हा सचिनला घेतो ना, कॉलेजला लागते ते.
हे बघा, हे बुटं बघा हे मित्रांनो, क्लास बुट आहेत भारी भारी. नाही तर म्हणता DMartचं प्रमोशन चालू आहे, तसं काही नाही बरं का, तसं काही विषय नाही आहे. ठेवून देते आपण तुला का आणि कर चालू.
मी नाही करणार.
अरे बापरे भाई, गॉगल आहे का काय खतरनाक विषय दाणा काय म्हणून नाही बोले. अय काय अय यार हे काय अय आता okay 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 okay. अरे मी डॉन दिसतोय, डॉन. हे असा विषय पाहिजे दाणा असा दोन्ही कोण दोन दोन डोळे. अरे हे काय मध्ये मध्ये करून राहिले रे यार, हे काय असे? ओके ओके बस आयला. पण मित्रांनो ह्याची जी काच आहे नी, काच ही भारी बरं की काच, पण ह्याच्या दांड्यात नाही, दांड्या दांडार लावून दांड्या दांड्या दांडार लावून.
ना
आणि मी प्रोफेशनल जर गॉगल म्हणला ना, ते तुम्ही कोणतरी लपून ठेवलं बरं का.
कसं काय अक्षय कुमार बाबा.
अरे बाप, अरे तो वाघाचा गॉगल आहे, वाघ वाघ नावाचा गॉगल. अरे मित्रांनो हे भारी बरं का, हे भारी विषय बरं का मित्रांनो. हे थांब रे, नाही राव सगळे डुप्लिकेट मारले.
काय भैया विषय का तुरा तुरा काढायच नाही हो.
कसं काय तुरा
हा तेव्हा
ए गॉगलचं नाव काय माहिती का? वाघ गॉगल, वाघ
तुर्रा गॉगल, तुर्रा तुर्रा गॉगल.
तुर्रा गॉगल भाई आहे.
लय खोल विषय भाऊ. एका जण एक लोक आहेत भाऊ, आम्ही पण खाजू राहिली तर खाजायला लागलंय.
तेल टाका, तेल टाका.
तेल टाकून खाजू राहिलो मित्रांनो. बरं ठीक आहे, चला काय अडचण नाही. अयो, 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 अरे नाही नाही, आपल्या नाही, आपल्यासाठी नाही, ते आपल्यासाठी नसते, आपल्यासाठी ठराविक गोष्टी नसते. पुढे बघा, पुढे दुसरी गाडी
अय पुढून जाऊन येऊ ना हनुमान.
आणि बोललो तर हे वेगळे.
व्हिडिओ.
काय माणसं जास्त घे, म्हणजे जे मोकार जे कामाचे नाही त्यासाठी जास्त घे.
हा हा त्यासाठी. हा या ड्रायव्हर, चला.
चला यार, मग दैन नाही ना.
मित्रांनो,
ओके, ते घेऊन जातात एवढं.
रोहित शर्माचे फॅन भेटले Dmart मध्ये.
मित्रांनो, आता लईच आंघोळ्या पिंगुळ्या झाल्यानंतर जे आम्हाला टावेलच नसते. आम्ही पोत्याने तोंड पुसतो आणि पोत्यानेच आमचं अंग पुसतो. आम्ही साबण लावतो, साबणच्या ऐवजी सोडा पण लावतो कधी मध्ये. पण आमच्याकडे जे आहे ना, आमच्याकडे साबण लावल्यानंतर जाऊन दे, राहिलं.
<laughs>
हे बघा मित्रांनो, भारी ना.
बस टावेल, टावेल भारी आहे.
थांबा, कलर बदलून पण कलर कलर काय ना.
कलर बदलून घ्या.
अरे आपल्याकडे सगळी ब्रँड आहेत, आपल्याकडे एवढा मोठा स्टॉक पडलाय. आपण जे ना बारीक बारीक विचार करून बारीक बारीक गोष्टी घ्यायला पाहिजे. आता माझ्याकडे मग कसं झालं माहिती का, मग डोकं फास्ट चालायला लागलंय. माझ्याकडे जे ना सगळ्या मला लय मोठ्या वस्तू दिसू राहिल्या, मला घ्यावं कोणती मला कळा नाही.
हे घेता का रोहित शर्मा? हे टावेल घ्या, हे लय भारी.
टावेल का तू?
हा <laughs> बेडशीटच घ्या, ते नांगू जायचं, तेच वाळू वाळू घालायचं.
बेडशीट दे. तुम्हाला याचं कळत नाही, मग तुम्हाला कोण न्यावं का नाही?
<laughs>
थांबा थांबा, याची किंमत बघू दे मला किती.
आता त्याची 300 रुपये, 250 रुपये त्याची,
अरे टावेल आहे का गोदाडे? पण मित्रांनो टावेल नाही, लय मोठी गोष्ट आहे. टावेल म्हणजे लय मोठी टावेलच आहे, पण लय मोठा आहे.
तिचे 250 सगळ्यात खाली. चल स्नॅक बघू, स्नॅक.
टॅग नाही बघायचं आपल्याला, थांब.
इकडे भावली यायचं कुठं तुला?
हे घ्या, हे घ्या.
भाऊ भावली घ्या ना व्हिडिओ.
कामाला कामाला मित्रांनो आहे का माझ्यासाठी नाही. मित्रांनो मला देत होते कामालाच ठेवलं बुवा कामाला, आणि मला म्हणले गडी घालून ठेवा. म्हणजे मी जर गडी घालीन पण ठेवायच्या टायमाला मला काय होईल माहिती का, मी असं ठेवायला जाईन आणि आपण गॅस मागं जाईन, आपण गेलं मागं आणि नंतर नीट करायचं म्हणलं मला असं करावं लागेल. हा
<laughs>
चला मित्रांनो, हे उश्या आहेत बरं का, उश्या. पण मग जर याच्यावर जर मग डोकं ठेवलं का, मग डोकं याच्यावर जर ठेवलं का तर मग डोकं येणार खाली, म्हणजे फ्रीज होईल मग डोकं. नाही नाही फ्रीज नाही होणार डायरेक्ट नाही.
नाही, गादीवर जाईन मग ना,
खालचं जे पापड आहे पापड त्याला कॅन्सल.
पापडवर जाईन मग. मग नको घेऊ मग तुम्ही, तसं बी गादीवर झोपायचं मग.
माझ्या भावना पोहोचला घेऊन झोपतो. चला काय नाही, आम्ही घ्यायचं कमी ना, आम्ही ब्लॉगसाठी बनवून लोक आम्हाला म्हणून राहिले हे घेते वस्तू घेऊ कमी राहिले, ब्लॉग बनून राहिले. पण ॲक्च्युली जे आहे ना, चला
<laughs> टॉवेल बी उता 20 रुपयाला टावेल. तो तो टावेल हे टावेल घे 20 रुपये मस्त बाई.
टावेल घ्यायचं नाही ना आपल्याला. अरे टावेल घ्यायचं याने काय पुसायचं?
ते <laughs> घ्या ये
हो. चला आयला हे भारी व्हिडिओ हा, म्हणजे इमर्जन्सी. अरे थांब राहू दे. म्हणजे कसं माहिती आहे का
तेल लाव, तेल लाव त्याला. तेल काय घेतलंय?
खायला लावायचं तेल, खायला लावायचं असतं का रे?
डबा डबा घेतला ना.
डोक्यात आलं.
हा, एक एक घेतो.
काय हे मला मारायचा प्लॅन आहे काय? मित्रांनो आतापर्यंत गळ्यामध्ये कधीच घातलं नाही, पण मी पहिल्या पहिल्या गळ्यात आमचा बांधासा पाठायला लागला.
बंद सापान माणिकराव पुढून घाला बरं, पुढून घाला रोहित शर्मा, पुढून घाला.
कुठून कुठून असं कुठून बाप मध्ये डायरेक्ट.
हा पुढून.
अरे बाप, दुसराच खेळ वाटायला काय मित्रांनो, हे असं नव्हतं पाहिजे, असं पाहिजे होतं.
मग चटई तुम्हाला झोपायला?
झोपायला जायचं.
हा? झोपायला नका जाऊ. चटई हे घ्या, चटपटी काही मस्त बटर बिटर काही.
बटर मटर 70 रुपयाला आहे, 70 रुपयाला आहे फक्त.
17 17 रुपयाला, 17 रुपये ऑफ आहे.
हा, 17 रुपयाला आहे. ऑफ आहे का?
हा, 238 रुपयाला आहे.
ऑफ आहे म्हणू नको.
ठीक आहे, 145 रुपयाला आहे.
अरे नाही ना, 30 रुपये ऑफ आहे का? केवढं आहे मग हे?
हा?
145. चला आमच्या लिमिटच्या बाहेर आहे.
लय मोठं आहे रे. पण काय आहे ते काहीच कळा.
<laughs> चला एवढा पण मोठा माणूस नाही मी, गरीब माणूस आहे मी.
हा हे बघ, हे हे
भारी वाटलं घ्यायला. म्हणजे यार हे भारी राव.
बेल्ट बेल्ट डोळ्यात घालतो. <laughs> मित्रांनो आता Dmart मध्ये घेतलंय आम्ही सगळं. रोहित शर्माला काय घ्यायचं घेतलंय. आणखीन तेलाची बॉटल घेतली एक डोक्याला लावायला. डोक्याला लावायला तेल घेतलं मित्रांनो. बघा आका डबा. रोहित शर्मा डोकं तेवढं आहे. <laughs> काय हे सचिनला आमच्या बुट घ्यायचे होते.
नवा नवा डबा आहे, सगळे पेन आहेत त्याच्यामध्ये. सगळे काय एकच पेन आहे पण भारी. नाही का? अरे काय करू?
बघा आता आम्ही सगळं बघितलंय. सचिन काय पाहिजे तुला?
पेन घेऊ ना.
ते ना कसला काय चांगला चांगला उगाळा पाहिजे ना.
का मला होय? मला मला बॉल पेन पाहिजे, बॉल पेन.
चांगला उगाळा जरा तुम्हाला
ॲक्च्युली जे आहे ना मित्रांनो, डोक्यात वा झालेला आहे, कारण की डोक्यात केस नाही राहिले डोक्याला, पण वालाही झाले. तर मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हो या काळ्या कांग्याने वा निघत आहे का डोक्यातले, सांगा.
नाही त्याच्या खालच्या, त्याच्या खालचं त्यांनी
त्याच्या खालच्या नाही अवघड कांगा का काय
तुमचं डोकं मोठं त्यामुळे वा मोठ्या आहेत त्यांना.
डोक्यात डोक्यात आत जाऊ नये, यो कांगा आत जाऊ नये डोक्यात.
तुमच्या डोक्यातल्या वा थोड्या मोठ्या असतात, त्यामुळे त्यांनी
नाही, आमच्या डोक्यात वा नसतात. आमच्या डोक्यात ॲक्च्युली जे ना जो पुराण्या काळामध्ये डायनासोर होते का डायनासोर, त्यांनी थोडंसं इकडे वाटाणे वाटाणे घ्यायचे का?
वटणे वटण नाही म्हणते, वटणे.
वाटाणे वाटाणे खाऊ बोलीस. एका दिवशी मला मोठे वाटाणे खाल्ले, माझ्या रूममध्ये कोणीच थांबलो दुसऱ्या दिवशी.
मग बघा, मग विचार करा मग का का झाला.
विचार करा मग काय झालं असं. लॅपटॉप पण आहे.
लॅपटॉप नाही, स्कॅनिंगचं आहे. <laughs> लॅपटॉप स्कॅनिंगचं आहे, मग स्कॅन करायचं आहे लॅपटॉप आहे. काय लाला काय म्हणावं आता. हां, तर आम सचिनला बुटं घ्यायचे होते, बुटं काय भेटले नाही. हा, बघू आज सचिनला चांगले दुसरे बुटं घेऊ. लोफर घ्यायचे. कोणते घ्यायचे सचिन?
ते आईस्क्रीम काय
हा, लोफर घ्यायचे. हा, लोफर.
आईस्क्रीम कधी मोठे मोठे
आईस्क्रीम आहे ती.
गोफर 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 मी stopper मी stopper.
अय यार, लाईट गेली मित्रांनो.
First time DMart मधली लाईट गेली. आम्ही चव घालून राहिलो डीमार्टची. आम्ही सगळी डीमार्टची इज्जत घालून राहिलो सध्या. आता DMart मधली सध्या लाईट गेली मित्रांनो, विचार करा तुम्ही.
तुम्ही होय DMart मध्ये लाईट गेली, मग घ्या ना तुम्ही काहीतरी खिशात घाला ना.
आम्ही एक कंटेन आहे आमच्या पॉईंट सापडला.
होय, लाईट गेली काहीतरी
आम्हाला डीमार्टचा पॉईंट सापडलेला आहे. आम्ही DMart मधली लाईट घातली म्हणजे गेली, पण आम्ही ती सांगू राहिलो.
होय, काहीतरी खिशात घाला ना रोहित शर्मा, अंधारी तवार.
आम्हाला म्हणा टावेल भेटला ना आपल्याला. तू काय वर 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 वरचं नाव आहे ना सगळं बघा इकडे बघा, तुम्हाला एक बदल सांगतो. खाली जे 149ला टावेल होता बरं का, आणि वरचे 99ला. आम्ही काय 149 नाही पाहिला, आम्ही 99 टावेल पाहिला. हे बघा 99 टावेल बघा बघा, टावेल आहे का लुंगी
<laughs> घालून बघा ना इथे.
घालून पाहिजे.
पुरत आहे का? डबल येडा येतो बघा ना.
चला असं टाकायचं आपल्याला, गडी नाही घालायचं. बघा लाईट आली, लाईट आली, टावेल घेतल्यामुळे लाईट आली.
लाईट आली, लाईट आली, लाईट. <laughs> आणखी नाही घ्या मग.
नो
तेल लावा, तेल लावा टाका. थांबा, बरोबर व्हिडिओ घेतो.
मॅडम आहे का कोण आहे
तुम्ही इकडे जा, मी व्हिडिओ घेतो मागून. मित्रांनो बघा, हे DMart is व्हेरी लय भारी डीमार्ट हे.
ते नको दाखवू. फुक्का आम्ही फुक्का मारत आहे मित्रांनो. झाडाला पाणी घालायचं एका गोळीमध्ये दोन काम. आम्हाला म्हणून राहिले आता बघ, चालू कर. मी एक खंत व्यक्त करतोय, मी मोठी दांडगी अशी हातभर खंत व्यक्त करू राहिलो. तर मला DMart मध्ये म्हणून राहिले व्हिडिओ काढू नका, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर मी मनोज घेतलं तर DMart मध्ये मी राडा करून येऊ शकतो, पण मी घेत नाही म्हणून.
नको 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 रोहित शर्मा, तर तुम्ही शांत व्हा, शांत व्हा तुम्ही, हा.
तर मला
शांत व्हा.
हो हो ठीक आहे.
<laughs>
म्हणजे ना माझं नाव लय मोठं आहे, vaijinath bade.
हा
म्हणजे नाव मोठं आहे, लय मोठं नाही मी.
हा. <laughs>
ओके सर, ठीक आहे. तुमची इज्जत तुमची इच्छा आहे.
आला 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 आला. लय वेळ लागत नाही.
100% तुम्हाला आम्ही फॉलो करतो.
एक कप पी तुमने हमें दी, हमने पी. <laughs> मित्रांनो, एवढं मोठं सामान घेतलं आम्ही आता फायनली. या बघू शकता, पिशवी जी ना पिशवी, ती पिशवी नुसती 18 रुपयाला आहे. <laughs> अवघड खेळ आहे.
घेतलं आता सामान बिमान घेतलं.
घेतलं सगळं सामान घेतलं, आता मस्त निघावं लागणार परत मागं. तर मला अजून घरी जायचं आहे, थोडा वेळ निघायचं आहे मला पण. चला मित्रांनो, परत रूमवरती आलो होतो आम्ही. आता जेवायचं, भूक लागली मारण्याची, बघू चला. मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी. तर कसा वाटला हा Dmart मध्ये जाऊन येडापणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, तेवढं करून टाका सबस्क्राईब. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि comedy व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. मी आता घरी आलेलो आहे. उद्याचा ब्लॉग गावाकडचा मस्त ब्लॉग असेल काहीतरी तुम्हाला दाखवतो भारी मस्त. बाय, टाटा.